नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण राष्ट्रशक्ती न्यूज चॅनल याच्या माध्यमातून एका शेतकरी दादांच्या बोरीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या बोरीच्या प्लॉटसाठी या शेतकरी दादांना ही जर्मन टेक्नॉलॉजीचे काही प्रोडक्ट दिले होते अल्विरॉन ऑर्गॅनिकचे, तर हे वापरल्यानंतर त्यांना काय बदल वाटला आपण जाणून घ्या. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा पहिला.
नमस्कार, माझं नाव दादासाहेब दत्तात्रय सुरवसे, राहणार करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके, हे जे तुम्ही जे अल्विरॉन ऑर्गॅनिक ह्या कंपनीचे जे जर्मन टेक्नॉलॉजीचे बोरीच्या पिकासाठी अगदी सुरुवातीपासून प्रोडक्ट वापरलेले आहेत, हे वापरल्यानंतर तुमच्या पिकामध्ये काय बदल वाटला आम्हाला सांगा तेवढा.
हां, वापरले. बदल म्हणजे फुटवा सुरुवातीला छाटल्यानंतर अल्ट्राकेन वापरले,
सुरुवातीच्या काळामध्ये
किपॉन वापरले, अल्ट्राकेन वापरले. या भुसभुशीत राहते, मुळे चालते या.
किपॉन वापरल्यामुळे जमीन भुसभुशीत झाली, एकदम मुळी चालते आणि अल्ट्राकेन वापरल्यामुळे फुटवा बिटवा झाडाची वाढ.
हां, फुटवा फुटून वा झाडाची वाढ होऊन फुलं भरपूर लागते या.
ओके, त्याच्यानंतर आपण जमिनीतील जे बुरश्या आहेत त्या बुरशाचा अटकाव करण्यासाठी दावण्या बुरी करपा ह्यासाठी फंगोप्लस वापरले.
सेटिंगला बी सोपं जाते या. फंगो प्लस. बुरशी, हां, हे फंगो प्लस वापरले आणि हां, स्प्रेला बी हेच वापरले.
आणि त्याच्यानंतर सेटिंगच्या पिरियडमध्ये ज्यावेळेस फ्लावरिंग अवस्थेत होते त्यावेळेस रिबुस्टर आणि कॅल्शियमची तुम्ही जे फवारणी केली, पण त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
हां, कॅल्शियम, हां, फवारणी केले. त्याच्याबद्दल एक नंबर आहे. त्याचा चमक जा फळावर चमक येते या.
फळावर चमक आणि सेटिंग साईजमध्ये इथं तुम्ही बघू शकता सेटिंग अशा पद्धतीने झालेलं आहे.
सेटिंग, हां,
एका झाडाला जवळजवळ न मोजणे इतके असंख्य फळांची संख्या लागलेली आहे. हे ॲपल बोराची व्हरायटी आहे ना, ॲपल बोराची व्हरायटी.
हां,
ही पण दाखवा.
आता ज्यावेळेस तुमचे बोराची पूर्ण सेटिंग झाली त्याच्यानंतर तुम्ही
अल्ट्रा हे
हे सॉइलमेट
सॉईल.
हां हां
प्रो सोडल्यानंतर जमिनीमध्ये तर तुम्हाला बोरामध्ये काय बदल वाटला अचानकच?
हां, साईज एकदम फास्ट साईज, 4 ते 5 दिवसात साईज लगेच.
साईज एकदम फास्ट किती दिवसात वाढले? साईज वाढले.
हां, साईज लगेच.
बरं, आता हे जे आता ह्या बोरासारख्या पिकामध्ये जर साईज करत असेल प्रोडक्ट तर इतर आता द्राक्षीचं सीझन चालू, द्राक्षाच्या फुगवणीसाठी तर ह्याची साईज तर 100% जबरदस्त होणार, बोरापेक्षा ते सेन्सिटिव्ह पीक असते.
हां हां, द्राक्षाला तर वापरलं पाहिजे. हां, 100% होणार आहे. हां, होय होय, बोरापेक्षा. हां,
ओके,
आणि महत्वाचं पण अजून तिथं आपण जी बोरीची बाग आहे हिला स्टार्ट पासून रासायनिक डोस किती वापरलाय रोपं लावण केल्यापासून आजपर्यंत?
नाही, रासायनिक डोस काहीच नाही, सगळं आलवर.
1 ग्रॅम पण रासायनिक,
नाही नाही,
म्हणजे तुम्हाला हे रामदास माळी सर, आमच्या अल्विरॉन ऑर्गॅनिकचे प्रतिनिधी रामदास माळी सरांच्या माध्यमातून हे मार्गदर्शन भेटलेलं आहे.
हां, सगळं सगळं मार्गदर्शन आहे. हां
माळी सर, तुमचा अनुभव काय सांगताय?
1 ग्रॅम सुद्धा डोस रासायनिक. शेतकरी काय म्हणतात, रासायनिक शिवाय शेती होत नाही, पण आपण इथंही प्रूव्ह करून दाखवलंय की 3 वर्षाच्या कालावधीत 1 ग्रॅम ह्याला डोस टाकलेला नाही, पूर्ण पूर्ण ऑर्गॅनिक.
हां हां हां, म्हणजे ही बाग तुमची लागवडीपासून 3 वर्षापर्यंत डायरेक्ट दुसऱ्या बहाराची बाग आहे,
हां,
हां हां, दुसऱ्या भरायला
म्हणजे एकदम फास्ट बाग आलेली
फास्टमध्ये असं बघितल्यावर वाटत नाही दुसऱ्या बाराची बाग असेल असं, झाडं मोठी आहे ती.
आहे. जरा गाडगे साहेब दाखवतो का आम्हाला जरा बोरीच्या बागेची कंडिशन?
पाठीमागे पाठीमागे.
आणि आता आपण हार्वेस्टिंग पण केलेलं आहे, आपण इथं बघू शकता हार्वेस्टिंगचं.
ही मालाची क्वालिटी तुम्ही बघू शकता. साधारण या जरा इकडं.
या पुढे.
दर काय भेटतो तुम्हाला?
दर काय भेटते तुम्हाला तयार?
दर 36 रुपये आजचाच रात्री पाठवलेला आहे.
बर
ते 36 रुपये सांगितले त्यांनी आत्ताच व्यापाऱ्याने.
बर बर बर
इतर बागायतदाराचे मी काय बघितलं रेट कसे आहेत काय तुमच्यापेक्षा त्यांचं?
ते म्हणजे आजचा रेट तर आपला 36 रुपये, आपण गेल्या आठवड्यात आपल्याला 32 रुपये मिळत होता आणि दुसऱ्यांना 30 रुपये 29 रुपये मिळत होता.
हां हां. म्हणजे साधारण एक 2-3 रुपयाचा.
हां, 2-3 रुपयाचा फरक आहे.
2-3 रुपयाने प्रत्येक किलो माग रेटला फरक राहतोय.
हां हां.
ओके. एकंदरीत ही जी टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही अतिशय समाधानी आहे.
हो हो.
पण इतर शेतकरी बांधवांनी पण शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, कारण त्यांच्या खर्चामध्ये बचत होऊन आणि उत्पादन जास्त व्हायला मदत होईल.
वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे. जास्त जास्त उत्पन्न. हां.
धन्यवाद. तुम्ही जी तुमचा अभिप्राय आम्हाला दिला त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार व्यक्त करत आहोत. धन्यवाद.